नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण वर्गसमीकरण सोडवण्याची सूत्र पद्धती पाहणार आहोत. चला, दिलेलं वर्गसमीकरण सूत्र पद्धतीने सोडवण्यासाठी सगळ्यात सुरुवातीस दिलेल्या वर्गसमीकरणाची तुलना त्याच्या सामान्य रूपाशी करायची. त्याचं सामान्य रूप असतं ए एक्स वर्ग plus B x plus C बरोबर काय शून्य. तर याच्यासोबत याची तुलना केल्यानंतर आपल्याला ए बी सीच्या किमती लिहिता येतात. पहा, इथं ए बरोबर एक्स वर्गाच्या एक्स वर्गाचा सहगुणक म्हणजे ए असतं, तर इथे एक्स वर्गाच्या समोर काही नाही म्हणजे एक असतो, म्हणून एची किंमत एक घ्यायची. बीची किंमत सात असणार आहे, बीच्या ठिकाणी सात आहे, बरोबर आहे. आणि सीच्या ठिकाणी काय आहे बारा, म्हणून सीची किंमत किती आहे बारा. ह्या किमती लिहिल्याच्या नंतर पुढची स्टेप आहे आपल्याला काय करायचं आहे तर एक सूत्र वापरायचं आहे आणि ते सूत्र असे आहे, सगळ्यात सुरुवातीला वर्गमुळात बी वर्ग वजा चार ए सी ही किंमत आपल्याला काढून ठेवायची आहे. ठीक आहे, तर पहा मग बी वर्ग वजा चार ए सीची किंमत काढण्यासाठी आता बीचा वर्ग म्हणजे काय सातचा वर्ग, तर सातचा वर्ग हे वजा जशाला तसं चार जशाला तसे, एच्या ठिकाणी काय येणार आहे एक, कारण एची किंमत एक आहे. सीच्या ठिकाणी किती येणार आहे बारा. ठीक आहे, मग सातचा वर्ग सातचा वर्ग किती येतो एकोणपन्नास वजा चार एक चार आणि चार गुणिले बारा, तर बारा चौक किती अठ्ठेचाळीस. हे असं तुम्हाला सोडवत जायचं आहे. ठीक आहे, त्यानंतर बघा मग एकोणपन्नासमधून अठ्ठेचाळीस गेले तर काय एक येईल आणि एकचं वर्गमूळ काय येईल एक, म्हणजे तुम्हाला बी वर्ग वजा चार ए सीची किंमत किती आलेली आहे एक आलेली आहे. पहा आता मग काय करायचं आहे, ही किंमत आपल्याला ना एका सूत्रामध्ये ठेवायची आहे, पण ते सूत्र कोणते आहे तर ही किंमत काढल्याच्या नंतर एक सूत्र वापरायचं, एक्स बरोबर वजा बी प्लस मायनस वर्गमुळात बी वर्ग वजा चार ए सी छेद दोन ए. ठीक आहे, बघा मग आता या समीकरणात जर आपण किमती ठेवल्या तर काय होईल, तर हे वजा बी आहे ना, तर हे वजा जशाला तसं बीची किंमत काय सात आहे, तर मग सात टाकायची, प्लस मायनस जशाला तसं आणि याची किंमत किती आली आहे एक, तर ते एक घेतलं. एवढ्याची पूर्ण किंमत आपण अगोदरच वर काढून ठेवली, तिथे ती टाकून द्यायची आणि खाली काय असणार आहे परत दोन आणि एची किंमत एक. तर काय होईल मग हे हे वजा सात जशास तसं प्लस मायनस जशास तसं एक जशास तसं आणि खाली बे एक बे. आता इथं दोन चिन्ह आहेत मित्रांनो, प्लस आणि मायनस, त्याला सेपरेट करायचं. सेपरेट कसं करणार मग, तर एक्स बरोबर एकदा वजा सात घ्यायचं अधिक एक घ्यायचं आणि छेद दोन घ्यायचं, आणि किंवा एक्स बरोबर वजा सात वजा एक म्हणजे दोन आहेत ना, प्लस आणि मायनस, एकदा प्लस म्हणून घ्यायचं आणि एकदा मायनस एक घ्यायचं आणि छेद दोन. मग काय येईल एक्स बरोबर याचं येईल बघा वजा सहा छेद दोन, चिन्ह वेगळे असल्यावर आपण वजाबाकी करतो आणि चिन्ह मोठ्या संख्येच देतो. ठीक आहे, किंवा एक्स बरोबर काय वजा आठ छेद दोन, मग एक्स बरोबर काय येणार आहे बेत्रिक सहा होतं, बरोबर आहे, म्हणून ह्याचं किंमत येईल वजा तीन. आणि इथं एक्स बरोबर बेचोक आठ म्हणून एक्स बरोबर चार येईल. म्हणजे दोननं आठला डिवाईड केलं, भागलं तर चार आलं आणि दोननं सहाला भागलं तर तीन आलं. हे झालं याच्या या समीकरणाचे मुळं. ठीक आहे, चला उदाहरण क्रमांक दोन पाहूया. तर पहा इथे सुद्धा तुम्हाला तसंच त्याच्या सामान्य रूपाशी तुलना करून तुम्हाला ए बी सीच्या किमती लिहायच्यात. इथं ए बरोबर एक आहे, बी बरोबर वजा दोन आहे आणि सी बरोबर काय आहे वजा पस्तीस. या किमती लिहायच्या ए बी सीच्या आणि ह्या किमती लिहिल्याच्या नंतर तुम्हाला एक किंमत काढायची आहे, ती म्हणजे कोणती, तर वर्गमुळात बी वर्ग वजा चार ए सीची. ठीक आहे, मग बघा आता बी वर्ग म्हणजे काय, तर वजा दोनचा वर्ग, हे वजा जशाला तसं, हे चार जशाला तसे, एच्या ठिकाणी एक आणि सीच्या ठिकाणी वजा पस्तीस, अशा ह्या त्याच्या दिलेल्या किमती टाकायच्या आहेत. ठीक आहे, मग काय होईल, तर हे वजा दोन जरी असले तर ऋणसंख्येचा वर्गसुद्धा धनसंख्याचा असतो, म्हणून दोनचा वर्ग फक्त चार येणार आणि हे वजा गुणिले वजा काय होईल, अधिक होईल आणि पस्तीसचा आणि चारचा गुणाकार करायचा आहे. चार पंच वीसला शून्य हातचे दोन, चार त्रिकम बारा आणि दोन चौदा. ठीक आहे, तर हे काय होईल मग एकशे चाळीस येईल आणि मग यांची जर ॲडिशन केली तर किती येते, एकशे चौवेचाळीस येते आणि त्याचं वर्गमूळ घ्यायचं आहे आपल्याला बारा. तर ही किंमत आलेली आहे कशाची, बी वर्ग वजा चार ए सीची, किती आली बारा. मग याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तर एक्सची किंमत काढण्याचं एक सूत्र टाकायचं आहे आणि ते सूत्र असं आहे वजा बी प्लस मायनस वर्गमुळात बी वर्ग वजा चार ए सी आणि छेद काय दोन ए. चला मग एक्स बरोबर आता हे वजा जशाच तसं आणि बीची किंमत देखील वजाच आहे, बरोबर आहे, बीची किंमत वजा दोन आहे, मग वजा असेल ना तर तिला कंसात टाकायचं आणि हे प्लस मायनस जशाला तसं आणि याची व्हॅल्यू किती आली आहे, याची किंमत, ह्याची पूर्ण किंमत आपण काढली ना बारा, तर तिथं बारा टाकायची, छेद काय दोन आणि ए म्हणजे किती आहे इथं एक आहे, बरोबर आहे, ही एची व्हॅल्यू एक आहे. मग आता यानंतर काय करणार, तर हे वजा गुणिले वजा अधिक होणार, म्हणजे हे दोन प्लस झाले, हे प्लस मायनस जशाच तसं आणि हे बारा जशाच तसं आणि छेद बे एक बे, याला सेपरेट करायचं. सेपरेट म्हणजे काय काय करायचं तुम्हाला कळलं असेल आता. दोन अधिक बारा आणि छेद काय घ्यायचं दोन, किंवा दोन वजा बारा आहे की नाही, म्हणजे एक्स बरोबर बरं का, एक्स बरोबर दोन वजा बारा आणि छेद काय दोन, म्हणजे इथं प्लस मायनस आहे ना, हे प्लस मायनस ते एकदा काय करायचं आहे, एकदा काय करायचं आहे बाराला प्लस चिन्ह द्यायचं आणि एकदा मायनस चिन्ह द्यायचं आणि मग एक्स बरोबर काय होणार आहे, तर बारा आणि दोन किती झालं चौदा छेद दोन आणि एक्स बरोबर इकडं काय होणार आहे वजा दहा येईल, बरोबर आहे, वजा दहा छेद दोन. मग एक्स बरोबर येईल बेसाती चौदा आणि इथं येईल बेपंच दहा, म्हणजे एक्स बरोबर एक किंमत आली सात आणि दुसरी किंमत आली वजा किती? पाच. ही आहे वर्गसमीकरण सोडवण्याची कोणती पद्धत? सूत्र पद्धत. चला एक तिसरं उदाहरण मी सांगतो विद्यार्थी मित्रांनो आता, आणि चौथं तुम्ही स्वतः करून बघा. ठीक आहे. एकच वर्गसमीकरण आपण दोन म्हणजे तिन्ही पद्धतीनं सॉल्व्ह करू शकतो, उत्तरं सारखे येतात. चला तर आता हे दोन एक्स वर्ग अधिक सात एक्स अधिक सहा आहे आणि याला आपल्याला सॉल्व्ह करायचं आहे सूत्र पद्धतीनं. मग सूत्र पद्धतीनं जर याला सोडवायचं असेल तर आपल्याला अगोदर ए बी सीच्या किमती लिहायच्यात. इथं एच्या ठिकाणी दोन आहे, बीच्या ठिकाणी सात आहे, सीच्या ठिकाणी सहा आहे. अधिक जर असेल ना तर इथं चिन्ह द्यायची गरज नाही, जर वजा असेल तर वजा द्यायचं. ठीक आहे. मग आता नंतरची स्टेप काय तुम्हाला कळले? काय करायचं? वर्गमुळात बी वर्ग वजा चार ए सीची किंमत काढायची. मग काय असणार आहे तर बीचा वर्ग म्हणजे काय? सातचा वर्ग वजा चार, ए म्हणजे काय? दोन, सी म्हणजे काय तर सहा, बरोबर. चला नंतर सातचा वर्ग एकोणपन्नास वजा चार दोन्ही आठ आणि आठ सख अठ्ठेचाळीस, म्हणजे मग उत्तर इथं वर्गमुळात एक यायला आणि एकचं वर्गमूळ एकच येतं. म्हणून आपल्याला बी वर्ग वजा चार ए सीची किंमत काय आलेली आहे इथंसुद्धा एक आलेली आहे. त्यानंतर एक सूत्र टाकायचं आहे, ते म्हणजे एक्स बरोबर वजा बी प्लस मायनस वर्गमुळात बी वर्ग वजा चार ए सी आणि छेद काय दोन ए. हां, तर मग किमती ठेवूया आपण आता इथे. एक्स बरोबर वजा आणि बी, आता बीची किंमत बघा कशी आहे, सात अधिक आहे तर डायरेक्ट टाकली तरी चालते, पण जर ह्या सातला वजा चिन्ह असेल तर त्याला कंसात टाकायचं. हां, आणि हे प्लस मायनस जसं तसं, आणि याच्या ठिकाणी काय येणार आहे फक्त एक, आणि खाली हे दोन आणि एची किंमत किती आहे दोनच आहे. ठीक आहे, म्हणून याच्या ठिकाणी दोन ठेवलं. तर हे वजा सात प्लस मायनस जसं तसं एक जसं तसं आणि टू टू जा बे दोन चार. हां, मग आता एक्स बरोबर वजा सात अधिक एक आणि छेद चार एकदा घ्यायचं, एक्स बरोबर वजा सात वजा एक आणि छेद किती चार घ्यायचं, बरोबर आहे. मग एक्स बरोबर काय येईल इथं वजा सहा छेद चार येईल आणि एक्स बरोबर इथं काय येईल बरं वजा आठ आणि छेद चार. चिन्ह सारखे असल्यामुळे यांची बेरीज केली, चिन्ह वेगळे असल्यामुळे यांची वजाबाकी केली. चिन्ह वेगळे असतील तर म्हणजे सारखे असतील तर आहे ते चिन्ह द्यायचं आणि वेगळे असतील तर मोठ्या संख्येचं चिन्ह द्यायचं, असा आपण नियम वापरत असतो याचे. ठीक आहे. तर आता इथं बेत्रिक सहा आणि बेदोने चार, बेचोक आठ, बेदोने चार, परत बे एक बेन बेदोने चार, म्हणजे उत्तर आलेले आहे एक्स बरोबर वजा तीन एक आलं आणि वजा तीनशे दोन आलं सॉरी, आणि दुसरं काय आलं आहे तर फक्त वजा दोन. ठीक आहे, असे वर्ग समीकरणाचे मुळं असतात, म्हणजे मुळं मिळतात सूत्र पद्धतीने देखील. चला तर मग ही होती वर्गसमीकरण सोडवण्याची सूत्र पद्धती. उदाहरण क्रमांक चार तुम्ही स्वतः सोडून पहा.